नमस्कार, मी चंद्रकांत ऐवळे. आपला मान आपला सन्मान, विश्वासाचं दुसरं नाव टीव्ही सेवन न्यूज. पाहूया आजच्या दिवसभरातील बातम्या. ट्रक आणि कारची समोरासमोर धडक होऊन भीषण अपघात. अपघातात एकाच कुटुंबातील चौघांचा मृत्यू. नांदेड जिल्ह्यातील मुखेड तालुक्यातील सावरगाव पीर इथं चमकुरे कुटुंब हे गावाकडे यात्रा करून परत येत असताना अहमदनगर जामखेड रोडवर ट्रक व कारची समोरासमोर धडक होऊन भीषण अपघात झाला. या अपघातात एकाच कुटुंबातील चौघांचा मृत्यू झाला, तर चार जण गंभीर जखमी झाले असून जखमींना अहमदनगर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहे. तर मृतामध्ये नागेश चुमकुरे, योगेश चुमकुरे, अनुजा चुमकुरे, अनिकेत चुमकुरे यांचा समावेश आहे. यामुळे सावरगाव पीर येथे शोकाकुळ वातावरणात अंत्यविधी करण्यात आला. Shadul Shaikh, T V seven news, Kandhar.